हॅलो गाईज, तर आज आपण चाललो आहे फन वर्ल्डला बेंगलोरमध्ये आणि आज आपले सगळे कलिग आपण चाललो आहे एन्जॉय करायला. तर आज मी उर्मिला पण सोबत घेऊन चाललो आहे. तर चला बघूयात काय काय मजा करतोय. ते hi guys, A say everyone, hi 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 hi.
Rakhi.
हा.
This is Rakhi.
<laughs>
No, Rakhi, she's my wife.
It will protect you from bad बुरी नजर.
अरे, मेरे पास काला धागा है.
माझ्यासाठी स्पेस ठेव तिथं. तर हाय गाईज, आता आम्ही इथं बसलोय राईडच्या ह्याच्यात. तर ही आहे आपली गँग समोर चाललेली. इथं खूप सारे गेम्स आहेत, तुम्ही बघू शकता. इथं लहान मुलांसाठी तर खूप सारे गेम्स आहेत. आम्ही आत्ता आलोय. आत्ता आम्ही इथं फन पार्कमध्ये आहे, <clears throat> जिथं खूप सारे असे गेम्स आहेत जे तुम्ही खेळू शकताय, जे सगळे फ्रीच आहेत. नंतर आपण दुपारच्या सेशन नंतर आपण वॉटर पार्कमध्ये जाऊ आणि तिथे एन्जॉय करूयात. आता आपण इथे एन्जॉय करणार आहे. तर let's see what will happen. अरे आजा भाई, मजा आ जाता है. ए, उड़ जाता है भाई ये. बस ना, पाठीमागे चल. तर गाईज, आपण आता या गेममध्ये बसलेलो आहे. उर्मिला आणि मी एका ह्याच्यात बसलोय. आपल्या इथं जत्रेत सुद्धा असले पाळणे असतात, जे आम्ही आता इथे एन्जॉय करायला आलोय. उर्मिलाची खूप दिवसाची इच्छा होती जत्रेत बसायचं आहे पाळण्यामध्ये, पण आता indirectly fun park
यावेळी यात्रा enjoy केलेली नाही, आम्ही यात्रेला जाऊ शकलो नाही म्हणून आता या फन पार्क मध्ये आम्ही एन्जॉय करतोय.
सो आता इनडायरेक्टली फन पार्कमध्ये आम्हाला सेम गेम्स एन्जॉय करता येत आहेत.
या गेममध्ये जो खूप इंटरेस्टिंग आहे.
तर गाईज, आम्ही आता याच त्याच्यामधून बसून आलेलो आहोत आणि सगळे घाबरले होते, कारण ते खूपच उलट उलट होत. बघू शकता आणि नरेन सगळ्यांची टिंगल करतो.
ही सगळ्यात घाबरलेली, मी हिचा हात पकडून बसलेलो. आ जाओ, आ जाओ.
ए बुलर.
नेक्स्ट राईडला आलो इथं आणि इथं आपण आता डॅशिंग कारचा एक्सपिरियन्स घेणार आहे. आम्ही सगळे गेम कव्हर करत आलोय आणि आम्ही जेवढे गेम्स खेळलो इथं ते खूप खूप म्हणजे खूप डेंजरस होते आणि मुलींसाठी तर It was very hard.
एक खूप गोष्ट आहे, ती करायच नाही पाहिजे. मुली काय भुवर नाही आहेत.
या, हे पण खरं आहे. ग्रुप चाललाय पुढं, तर आम्ही त्यांच्यासोबत चाललो आहे. <clears throat> बघू आणखी काय काय ॲडव्हेंचर्स करायला मिळतात आपल्याला. अजून खूप खूप ॲक्टिव्हिटीज शिल्लक आहेत. <clears throat> चला, आता इथं आपण हा गेम खेळणार आहे. चला बघूया. आपण इथे एन्जॉय करणार आहे आणि आपले टीममेट सुद्धा बसले इथं.
आपण रोलर कोस्टर राईड खेळणार आहे. सगळे गेम एन्जॉय करायचा चान्स आहे इकडं. Now we are in roller coaster ride. इथं प्रिकॉशन्स खूप घेतले जातात, म्हणजे प्रत्येकाला ती बेल्ट दिले जातात. तर बघूया. मी इथं रोलर कोस्टर राईड एन्जॉय केली. खूप म्हणजे खूप ॲडव्हेंचर होतं. आणि what
Horror movie, it is horror movie.
खूप म्हणजे भयंकर होतं आणि we enjoyed a lot. पण इथं जेवढे गेम्स आम्ही आत्ता खेळलो ना, ते सगळे म्हणजे सगळे खूप म्हणजे खूप ॲडव्हेंचर्स होते आणि ते त्याच्यामुळं खूप त्राससुद्धा होतो. ही आमची बहिणा, जिला खूप त्रास होते सध्या.
तर गाईज, इथं खाण्यासाठी पण खूप काही गोष्टी आहेत, तुम्ही बघू शकता.
सब हाय करो. Hi. Hi. Hey, show my address.
You can take what you order.
You ordered this one? Nico?
You can take, you can take.
तर आता आपण आलो इथं वॉटर ॲक्टिव्हिटी करायला आणि खूप मस्त मस्त ॲक्टिव्हिटी आहे तिथं. तुम्ही इथं बघू शकताय, रेन डान्स आहे इथं, जिथं आपल्याला म्युझिकवरती खूप एन्जॉय करता येऊ शकतोय. तसंच इथं वेगवेगळे आपले घसरगुंड आहेत, खूप मजेशीर गेम्स आहेत इथं.
Wake up, wake up! Oh my God!
या ला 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 ला. अरे नको आहे मला. उर्मिला, काय गे?
Front camera on.
इथं वेव स्टार्ट झालेले आहेत आणि एन्जॉईंग.